संजय राऊतांनी निराशेपोटी एकला चलोचा नारा दिला असेल- विजय वडेट्टीवार यांनी केले संजय राऊत यांच्याबद्दल मोठं विधान. नुकताच आमदार विजय वडेट्टीवार यांनी मोठं भाष्य केलंय. विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय की जय पराजय होत असतो, खचून जाण्याची गरज नाही. राऊतांच्या देहाबोलीतून नैराश्य दिसत आहे. या निराशेपोटी त्यांनी एकला चलोचा नारा दिला असेल. त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र विचारधारा, तो त्यांचा अधिकार आहे. पुढे वडेट्टीवार म्हणाले, आम्ही आघाडी म्हणून एकत्र लढण्यासाठी तयार आहोत, पण संजय राऊत यांच्या भूमिकेसंदर्भात स्पष्टता आली की आम्ही निर्णय घेऊ. संजय राऊत दिल्लीत आहेत, त्यांच्याकडे माहिती असते, त्यावर बोलले असतील. दिल्लीत ज्या बैठकांचा जोर वाढला आहे यातून कुछ तो गडबड है असं म्हणण्याला स्कोप आहे, असंही विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. अमित शहा आणि शरद पवार यांच्या भेटीबद्दल बोलताना वडेट्टीवार म्हणाले, माझ्याकडे माहिती नाही, निवडणुकीनंतर या चर्चा होत असतात, इकडे जाणार तिकडे जाणार याला महत्त्व देण्याची गरज नाही. शरद पवार पुरोगामी विचाराला धरून चालले आहेत, त्यात वेगळ्या दिशेने जाण्यासंदर्भात ते विचार करणार नाहीत अशी खात्री आहे. फोडाफोडीचं राजकारण भाजप करतं, त्याशिवाय भाजपाला चैन पडत नाही, त्यातून त्यांना असुरी आनंद मिळतो, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. अदानी संदर्भात शरद पवार यांची भूमिका स्पष्ट आहे, त्या संदर्भातील वारंवार भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. 4 दिवसाचे अधिवेशन कशाला घेत आहात, लोकांना त्रास द्यायला, बिलावर चर्चा होत आहे, 2 प्रस्ताव येतील, त्यालाही वेळ कमी पडणार आहे. हे अधिवेशन किमान 2 आठवड्यांचे घ्यायला हवे होते. हे अधिवेशन मुंबईला घ्यायला पाहिजे होतं. विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा व्हायला स्कोप नाही, या वांझोट्या अधिवेशनाला काही अर्थ नाही, असे अधिवेशनाबद्दल बोलताना त्यांनी म्हटलं आहे. एखादी गोष्ट पुढे नेतो, लोकसभेच्या निवडणुकीत झाल्या त्याचे सर्व श्रेय लोकसभेत प्रदेशाकडे गेलेलं आहे. जय आणि पराजयची जबाबदारी प्रदेशाची असणार आहे. लोकसभेच्या विजयाची जबाबदारी घेतली तर विधानसभेच्या पराभवाची जबाबदारी जबाबदार व्यक्तीवर येईल, असंही वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
नाही, मला वाटतं की जय पराजय होत असतो, एवढं खचून जाण्याची गरज नाही. मला संजय राऊतांच्या एकूण देहबोलीतून, वागण्यातून थोडासा फ्रस्ट्रेशन आल्यासारखं मला त्यांच्या बोलण्यातून दिसतंय आणि कदाचित ह्या निराशेपोटी त्यांनी एकला चलोचा नारा दिला असेल. ज्यांचा त्यांचा पक्ष आहे, त्यांचे स्वतंत्र विचारधारा आहे, त्यामुळे त्यांनी स्वतंत्र लढायचा निर्णय घेतला असेल तर तो त्यांचा अधिकार आहे. आघाडी म्हणून आम्ही एकत्रित लढण्यासाठी तयार आहोत, परंतु संजय राऊतांच्या भूमिकेच्या संदर्भात एकदा स्पष्टता आली की मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
हो, 5 खासदार फोडा आणि केंद्रात मंत्रिपद घ्या असं प्रफुल्ल पटेलांना शरद पवार गटाचे आमदार फोडले, खासदार फोडल्यानंतर ऑफर आहे असे संजय राऊत.
मला माहित नाही, कारण संजय राऊतजी दिल्लीत आहेत, ते राज्यसभेचे सदस्य आहेत, त्यामुळे दिल्लीतल्या सगळ्या माहिती, दिल्लीमधली सगळी माहिती त्यांच्याकडे अगदी अपडेट असते, त्यामुळे ते कदाचित त्याच्या आधारावर बोलत असावे. परंतु दिल्लीमध्ये सध्या ज्या बैठकांचा जोर वाढला आहे, ज्या बैठका होत आहेत, त्यातून कुछ तो गडबड है असं म्हणायला स्कोप आहे.
बरं, काल अमित शहाने देखील शरद पवारांची भेट घेतली. शरद पवारांच्या खासदारांचा एक गट हा अजित पवारांसोबत जायला तयार आहे, तर एक गट हा भाजपसोबत जायला तयार आहे, अशी माहिती.
नाही, माझ्याकडे ती काही माहिती नाही, ज्या गोष्टीची माहिती नाही. सगळ्या चर्चा या निवडणुका झाल्या की होत असतात, तो महिना 2 महिने या चर्चा चालू असतात. हा इकडे जाणार, तो तिकडे जाणार, सत्तेमध्ये जाणार, याला काही फारसं महत्व देण्याची गरज नाही. आणि मला विश्वास आहे की आत्ताच्या सगळ्या परिस्थितीमध्ये पवार साहेब ते वर्ष एक पुरोगामी विचाराला धरून त्यांनी संपूर्ण आयुष्य घालवलं आहे. त्यामुळे त्यांनी कुठल्या तरी वेगळ्या दिशेनं त्यांचा जाण्यासंदर्भात अजिबात विचार करणार आहेत यावर आम्हाला पूर्णतः खात्री आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.